श्रावणी सोमवार गोकुळाष्टमी जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास कसा सोडवायचा? जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवसापर दिवशीपर्यंत केला जातो. श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. दोन्ही व्रते एकाच दिवशी आल्याने कोणता उपवास कधी सोडावा याबाबत अनेकांच्या मनात शंका आहेत. त्याबाबत शास्त्र काय सांगतं ते जाणून घेऊया. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वैद्य वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असल्याचे म्हटले जात आहे. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा हे जाणून घेऊया. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळांचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारीही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा? काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण अशा वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, आपोवा अशित अनशितचा.
कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पाण्यालाही पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे त्याच श्रावणी सोमवारचा उपवास आहे. त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा, म्हणजेच तशीच भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जात आहे. चौथा श्रावणी सोमवार जन्माष्टी जन्माष्टमीसह सहा शुभ संयोग कसे कराल भगवान शंकर आणि श्रीकृष्णाला प्रसन्न. चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा कशी करायची जाणून घेऊया. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबर जुळून आला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा कशी करायची जाणून घेऊया. चौथा श्रावणी सोमवार शुभ संयोग. सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्धियोग, गजकेशरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. या काळात तुम्हाला मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसे कराल? श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा, तसेच शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचं पठण करावं. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून जव वाहिले जाते. शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवमूठ वाहताना सॉरी चौथ्या सोमवारी शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालगण युक्ताय शंभवे या मंत्राचं पठण करावे. तसेच घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. या दिवशी श्रीकृष्णाचे स्मरण करावे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळी फळं आणि पिवळे मिष्ठान्न अर्पण करून श्रीकृष्णाची पूजा करावी. विवाह झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवमूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यावर शिवमूठ व्हावी. तर मित्रांनो, श्रावणी सोमवार गोकुळाष्टमी जन्माष्टमी च्या दिवशी आपण उपवास कसा सोडवायचा हे शास्त्र काय सांगतं आणि कोणते शुभ संयोग जुळून आलेले आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.